आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
विधानसभेची निवडणूक जवळ आल्यामुळे अनेक नेत्यांनी कंबर कसली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमधील नेते कामाला लागलेत. निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक नेत्यांनी मतदारसंघातील आपले दौरे वाढवलेत. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून बैठकींचा धडाका लावलाय. कोणत्या मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार याबाबत नेत्यांमध्ये खलबत सुरू आहे. अशातच अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधून पराभव झालेले भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार सुजय विखे पाटील हे आता विधानसभा लढवण्याच्या तयारीला लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. सुजय विखे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी विधानसभेची निवडणूक लढवण्याबाबत सूचक भाष्य करत संगमनेर किंवा राहुरी मतदारसंघातून इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा सुजय विखे यांनी आपल्याला पक्षाने संधी दिल्यास संगमनेरमधून विधानसभा लढवायला आवडेल असं मोठं विधान माध्यमांशी बोलताना केलंय. त्यामुळे संगमनेरमध्ये काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना सुजय विखे हे थेट आव्हान देणार असल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय म्हणालेत सुजय विखे, बघूयात.
घरी बसलेल्या माणसाला प्रत्येक असंच वाटतं की सगळ्यांनीच घरी बसावं, तर ते घरी बसलेल्या लोकांना शुभेच्छा आहेत आमच्या. ते निवांत आज विश्रांती घेऊ राहिले, त्यांना परत पाच वर्ष विश्रांती देऊ.
न- नगर, पाथर्डी किंवा राहुरीतले जे सगळे भाजपचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आहे यांनी अ, तुमच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि पक्षाकडे मागणी करणार आहे की राहुरीची विधानसभा जी आहे ती सुजय विखेंनी लढवावी म्हणून.
नाही नाही आम्हाला कसं आता निळवंड्याचं काम झाल्यामुळे आणि निळवंड्याचं लाभ क्षेत्राचं पाणी सगळ्या गावांमध्ये गेल्यामुळे निळवंड्याचं लाभ क्षेत्र मोठ्या प्रमाणात राहता तालुका आणि संगमनेरमध्ये आहे. तर मला असं वाटतं की पक्षाने आदेश दिला तर भारतीय जनता पार्टीला ती जागा सुटली, निश्चित संगमनेरमध्ये मला लढवायला आवडेल. आणि मग काय जो काही संघटनेचा विषय राहील त्या संघटनेच्या आदेशाला बांधील राहून काम करू.
पण मागणी राहुरीची आहे, तुम्ही संगमनेर लढवायचं म्हणताय.
मी असाच आहे, जिथं मागणी असते मी तिथं जात नाही कधी.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, शिर्डी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.